बिग बॉस मराठीच्या घरातून आर्या जाधवला बाहेर काढण्याचा बिग बॉसचा निर्णय प्रेक्षकांना पटलेला नाहीये. त्यामुळे प्रेक्षक या निर्णयाच्या विरोधात आहेत. दरम्यान आर्याला आता घराबाहेर काढलं असलं तरी आर्याची बिग बॉसच्या घरात पुन्हा एंट्री होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. यामागचं पहिलं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यावर आर्या रितेश भाऊंच्या स्टेजवर आली नाही व घरातून बाहेर पडल्याचं तिला दाखवण्यात आलेलं नाहीये. याचबरोबर जाताना बिग बॉसचा माईक पण ती सोबत घेऊन गेली आहे. दुसरं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातील आर्याच्या नावाची पाटी अद्यापही काढलेली नाहीये. त्यामुळे आर्या बिग बॉसच्या घरात पुनरागमन करेल अशी आशा प्रेक्षकांना आहे. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे आर्या जरी चुकली असली तरी संपूर्ण महाराष्ट्र आर्याला सपोर्ट करत आहे. बिग बॉस मराठी हा प्रेक्षकांचा शो आहे असं रितेश म्हणतो. त्यानुसार प्रेक्षकांची इच्छा आहे की आर्याने बिग बॉसमध्ये खेळावं. त्यामुळे आता बिग बॉस प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करून आर्याला पुन्हा घरात एंट्री देणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर यावर तुमचं काय मत आहे हे नक्की कळवा.